नमस्कार सगळ्यांना, मी आपला Bhushhan Sushamaa Ravindra Patil. आज आहे पहिला दिवस. आता आम्ही चाललोय खालच्या घरामध्ये बाप्पाला आणायला आणि थोड्याच वेळात ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण आलाय आता. म्हणजे आमच्या बाप्पाचं डेकोरेशन, बाप्पाचं रूप आणि आम्ही आता कसं आणतोय, मजा करत येतोय ते तुम्हाला सगळं दाखवतो. चला.
मोरया,
मंगल मूर्ती एक दोन तीन चार,
मोरया, गणपतीचा जय जयकार.
आला रे आला, आला रे आला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार,
गणपती आला, गणपती आला, मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
सगळे पण बघा, हे आम्ही पण व्हिडिओ फोटो मध्ये का.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
ईशान कोणाची?
पाटलांच्या राजाची.
आला रे आला, आला रे आला,
गणपती आला, गणपती आला. तुम्ही
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार,
मोरया, मोरया, गणपतीचा जय जयकार.
उंदीर मामा की उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती
जय, जय, मोरया, मोरया,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार. मोरया, गणपती आला,
आला रे आला, आला रे आला, गणपती आला, आला रे आला, आला रे आला.
गणपती आला,
रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे.
दीदी आली आता, थांब. दीदी इकडे बघ, माऊकडे बघ.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
दीदी इकडे बघ.
अरे
चला, आला रे आला
गणपती.
आता आमची पूजा सुरू झाली आहे. माझ्या काकांची मुलगी पूजेला बसलेली आहे, बघू शकता तुम्ही. सर्वजण आम्ही मस्त खाली बसलेलो आहोत.
आता मूर्ती सर्व इंद्रियाची
माझी मम्मी आणि आमची मोठी ताई मस्त मंत्र म्हणत आहे आणि आम्ही मस्त ऐकतोय.
ओम श्री महागणपती नमः. आसनं समर्पयामि. आता श्री गणपतीच्या चरणी दोन.
छोटूसा तुळस घराच्या दारी, तुमचे स्नेह आता माझी जबाबदारी.
पूजा संपल्यावर दोघी बहिणींनी आणि दोघी जिजूंनी मस्त उखाणे घेतले. नीट ऐका तुम्ही.
दोन शिंपले एक मोती, दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती. मनोजराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हो.
कशाची माझी वांग्याची, गायत्री माझी भांडणाची.
नाव घ्या नाव घ्या सारे झाले गोळा, रितेश रावांचे नाव लाख रुपये तोळा.
आता आम्ही बसलो निसर्गरम्य वातावरणामध्ये जेवायला. तुम्ही पण या जेवायला. आणि मस्त उन्हामध्ये पाऊस पडतोय. आमच्यामध्ये उन्हामध्ये पाऊस पडणाऱ्याला गाढवाचं लग्न बोलतात. हा, आता हे इंग्लिश मीडियमचं आहे. भावेश, तुमच्यामध्ये काय बोलतात?
रेनबो.
आणि स्नेहा आणि धनश्री
बेडकाचं लग्न.
आणि ताई वहिनी
गाढवाचं लग्न.
गाढवाचं लग्न.
ओके, आम्ही एका ह्याच्यातले. आणि मम्मी तुमच्या? अरे बापरे, चिमणा चिमणी हे जास्त मागच्या काळातले.
गिरीश गिरीश.
आणि गिरीश त्या दिवशी हा शाळेतच नव्हता गेला.
हा आग्रह तो असतो, हा त्याचा आग्रह काय गैर नाही, परंतु निर्णय
आता बघतो मम्मी लोक ते काय काम करतायत किचन मध्ये. चला आलो आलो. ताई तू काय करते?
मी पेरू कापते.
नक्की का की फक्त काम केलं पाहिजे म्हणून?
तुझ्या खायसाठी कापते.
अरे बापरे. मी तुम्ही काय करताय?
मला यांनी पोळे करायला बसवला इथे. मला पोळे करायचे नव्हते.
तू तुम्ही जोरात बोला, तुमचा आवाज नाही येत.
मला पोळे करायला बसवला, मला पोळे करायचे नव्हते.
वहिनी तुम्ही?
मी पोळी बनवते छान, जी काकूला बनवली होती.
ज्योती काकू तू काय करते?
आता मी चपात्या भाजते आणि मिरच्या फ्राय करते.
आणि मम्मी तू?
मी भांडी घासते.
अरे बापरे, म्हणजे काहीच काम नाहीये म्हणून भांडे घासते. आणि दाजी मम्मी तुम्ही? हा भाजी भाजी बघा आमची. चला तुम्हाला अजून दाखवतो नंतर. आता आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही पूर्ण फॅमिली सोबत दमशराज खेळतोय, बघा तुम्ही.
छोटस पिल्लू कुत्र्याचं.
थांब, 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 त्याला सांगू.
Doggy doggy. Hole. Black hole. Deep.
नाही, मी नाही सांगणार.
D. Komal.
Acting करताना महत्वाचं आहे, आपल्याला पाच सहा सेकंद घेणार.
प्रिन्सिपल. Order order.
तुम्ही लोक म्हणजे तुम्ही एल्डर लोक. आई.
झोपडी.
हा.
घर.
पत्रा. शेड.
हा, मी तोच सांगणार.
मंडप.
ताडपत्री.
मंडप कोण बांधतो? लग्न कुठे झालं? सायकल व मारी तारी सायकल व.
Second. काय पाहता? टीव्ही. तारक मेहता.
दिल दिवाना है.
हा, मला समजलं.
दिल सेहरा.
पहिला पहिल्यामध्ये चार अक्षर आहे.
जाऊ दे ते. जे जे मी
मर्डर.
मर्डर.
लिंबू कापला.
टिकली, कुंकू, स्मरण, चंदन.
एकच शब्द आहे का? एकच शब्द किती?
अक्षर त्यातला पहिला. गिरीश.
तुम्हाला हा खेळ माहीतच असेल की एका व्यक्तीच्या कानामध्ये आपण एक सेंटेन्स बोलायचं आणि ते सेंटेन्स पूर्ण सर्कल होऊन लास्ट व्यक्तीच्या कानामध्ये तेच ऐकायला आलं पाहिजे. तर बघू आपण पहिला ज्या व्यक्तीने सांगितलंय ते लास्टमध्ये तेच पोहोचते का. चला बघू.
हृदय तुटला काळीज फाटला, आई देवीचं नाव घेतलं, लयच बरे वाटलं.
अरे बापरे.
आता आम्ही गाण्यांच्या भेंड्या खेळतोय. आम्ही दोन टीम पाडलेल्या आहेत. बघू आता कोण जिंकतो. आम्हाला तर जास्त गाणी नाही येत, तुम्ही ऐकू शकता.
पातो पातो पाप.
तुम्ही बसून धरा.
आमचं गाणं ऐकलं, आता माझ्या बहिणीचं छान गाणं ऐका.
गोरी चिड़ैया नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर
आजा रे होरी चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे. अंधियारा है घना और लहू से सना, ओरी चिड़ैया.
तुम्ही बघू शकता पावणे तीन वाजलेत तरी अजून कोणच झोपत नाहीये. <laughs> गणपती बाप्पा मंगल मूर्ती
उंदीर मामा की उंदीर मामा की रेणुका माते की एकविरा माते की कालिका माते की
जय, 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 जय. सर्वजण आता झोपायला गेलेत, आता आम्हीही झोपतो. साडेचार वाजलेत, बघू शकता तुम्ही. आणि माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट सगळं करून टाका. आणि माझ्या अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाच ते सहा दिवस रोज नवीन नवीन व्हिडिओ येतील. आम्ही काय काय मजा करतोय तुम्हाला सगळं दाखवेल, पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. चला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला मी आमचा बाप्पा दाखवतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती चला बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या.
मोरया, मोरया.